घरात कोणी नसलं की करमत नाही. घर कसं खाली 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 वाटून राहिलं. तरी जरा घरात असले की किती मस्त करमते. सर्वांशी बोलणं होते, हे होते, ते होते. झोपही लागून गेली तरी असं वाटते हाय घरात कोणीतरी हाय. आम्ही माझ्या खोलीत झोपली तरी असं वाटते घरात सगळेजण आहे, आई आहे, सगळे आहे. आता तर एकटं झोपलं म्हणजे दचकूनच उठून राहिली मी. असं वाटते की नाही कोणी येईन का, काही होईन का, असं होईन का, तसं होईन का. तरी मी एकटी नाही आहे, प्रियंका आहे माझ्या सोबतीले. मी तर म्हटलं होतं मी एकटी राहतो. खरंच मी एकटी राहू शकली असती का पण? बापरे, मी एकटी राहू शकली नसती. म्हणण्यात आणि वागण्यात खूप फरक आहे बरं. भीतीच वाटते, म्हणजे भीती म्हणजे असं सुन सुन वाटते, हुरहुर वाटते, अंगावर जर तरी पडल्यासारखं वाटते. भरलं घर असलं की किती चांगलं वाटते, किती मस्त वाटते ना. आता 2-3 दिवस गेले आई, <laughs> 2-3 दिवस लागतातच. कसं खूप छान स्वभाव आहे पण गंगा मावशीचा, खूप छान. तर एवढ्या लवकर ती उद्या नाहीत गंगा मावशी. आणि ते तर मंदाताईचं पण गाव आहे, ताई तिकडे पण जातील, मग आई कशाच्या लवकर येतात, असं आहे ना, वेळच लागून जाईल नाही का? बरोबर आहे. 2-3 दिवस तर कशी काढाच लागतात आता. <laughs> नमस्कार माझ्या बहिणींनो, माझ्या मैत्रिणींनो, नमस्कार. ज्यांना अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब नशीन केलं त्यांना सबस्क्राईब करा आणि लाईक करत जावं व्हिडिओला. लाईक करायला कंची नका करू, लाईक करा. आणि आपलं दुसरं चॅनल जे आहे वा वा कॉमेडी कार्टून, त्याला पण सबस्क्राईब करा. आता तुम्हाला माहीत आहे तेजस्विनी आणि माझ्या सासूबाई डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी गेलेल्या आहेत. आता त्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आपल्या दुसऱ्या चॅनलवर दाखवणार आहे आम्ही. तर आपल्या दुसऱ्या चॅनलचं नाव आहे वाहा वाहा कॉमेडी कार्टून. तर त्याच्यात माझ्या ननदबाईचं घर आहे, डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे. हे सर्व पाहण्यासाठी तुम्हाला दुसरं चॅनल सबस्क्राईब करावंच लागेल. तर दोन्ही चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. घ्या घ्या, गरमागरम जेवून घ्या छायाताई, गरमागरम जेवून घ्या. अरे प्रियंका, प्रियंका, ते ताट कशाला आणलं बाई? मी तिकडे आली असती ना. हां, ताट कशाला आणलं इथं? आता ताई जेवून घ्या ना, गरम गरम आणलं म्हटलं. म्हटलं चला ताईले जेव गरम गरम जेव घालून द्या, कशाला इकडे बोलवा. आणि मस्त जेवा, गोळ्या घ्या न द्या तन्नावून, करा आराम, कोणीच नाही आहे घरी. पण आता तुम्ही म्हणसान की गोपाल दादा जेवले काय, हे जेवले काय आणि अजून बाबा जेवले काय. तर तिन्हीही माणसं आपल्या घरचे जेवलेले आहेत, सर्व कामं झालेले आहेत, म्हणून तुम्ही राहिल्या होत्या आणि मी पण जेवली. आखरी तुम्हाला आणलं, तुम्ही नाश्ता केला होता, म्हटलं तुम्हाला काही भूक नसेल. तर घ्या, जेवण करा मस्त गरम गरम आणि मस्त गोळ्या घ्या आणि झोपून राहा. बाई प्रियंका किती करतं बाई माझं, खरंच एखाद्या लहान बहिणीसारखं करून राहिली. असं वाटतच नाही की देराणी जेठाणीचं नातं आहे, असं वाटतं आपण बहिणी बहिणीच आहे का. खरंच प्रियंका, तुझे उपकारच झाले बरं माझ्यावर. बाई ताई, <laughs> एवढं काही माझ्यासोबत चांगलं बोलू नका, एवढं कौतुक ऐकायची सवय नाही आहे प्रियंकाच्या कानाले. <laughs> काहून प्रियंका, मी तुझ्यासोबत कधी वाईट बोलली का आजपर्यंत? चांगलीच तर बोलतो. चल, आपण दोघीसोबत जेवण करू. नाही ताई, मी जेवली, पोटभर जेवली. आता एवढीशीही जागा नाही आहे माझ्या पोटात. ये ना, थोडंसं अर्धी पोळी ये. अर्धी चौथकर पोळी तर कोणीही कोपऱ्यात बसते. चल बस. नाही नाही ताई, खरंच नाही. आता खरंच भूक नाही, तुम्ही जेवा. संध्याकाळी आपण दोघी सोबत जेवू मस्त मस्त. बहिणी बहिणी जावा जावा. <laughs> हे बरं शोधून आणलं, बहिणी बहिणी जावा जावा. जावा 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 नाही, बहिणी बहिणी जावा आपण. हो ताई, मला तशी बहीण नव्हती. मोठी बहीणची आवड खूप होती मला आधीपासून. असं वाटते मला मोठी बहीण पाहिजे होती. माझ्या सगळ्या मैत्रिणीला मोठी ताई होती, मलाच नव्हती. दादा होता मोठा, पण तो निवळ मारत जाय, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको. शेवटी तो पोरगाच. बहीण असली की बहीण बहीणले सुखदुःख सांगते ताई. बहिणीचं प्रेम, बहिणीची माया वेगळीच राहते, आहे की नाही? हो ना, मला मोठी बहीण नव्हती, पण खरंच लग्न झाल्यावर तुमच्या रूपात मला बहीण भेटली. मलाच कुठे बहीण आहे प्रियंका? मलाही बहीण नाही आहे. मला तर एक मला तुझ्यासारखंच माझं आहे, एक बहीण एक भाऊ. मला पण लहान बहिणीची खूप आवड होती. मलाही बहीण नव्हती. माझ्या सगळ्या मैत्रिणीला लहान बहिणी होत्या, मलाच नव्हती. मला भाऊ होता, बहीण नव्हती. मला खूप आवडत होती बहीण. असं वाटते आपल्यालाही एक बहीण पाहिजे. बहीण म्हणजे बहीणचं नातंच एक वेगळं असते. बहीण आपली मैत्रिणी असते, आपली आई होती ती कधी कधी. बहीणचं नातंच खूप वेगळं राहते. पण तुझ्या रूपात मलाही बहीण भेटली. आपण आजपासून जावा जावा नाही तर बहिणी बहिणीसारखं राहू. अजून काय म्हणता बाई? तब्येती गिबेती साजरे आहेत? भाऊची तब्येत कशी आहे? चांगली आहे ना बाई, चांगली आहे. हो, चांगली आहे. तुमच्या घरी कसं काय आहे बाई? हा, आता किती वेळा फोन करतो बरं, पण हे एकटीच बोलते. म्हणते, हिच्या खोलीत असते कधी पाहिलं तर मग काही बोलणं होत नाही बरं. स्पेशल फोन लावतो लावतो म्हटलं तर लावणंही होत नाही. हिचा ये तिच्या संग बोलतो. छायाची तब्येत चांगली आहे मग बाई? छाया किती किती कोणता महिना चालू आहे मग आता? हो बाई हो, छायाची तब्येत चांगली आहे. छायाला आता सहावा महिना आहे चालू. असं काय, सहावा आहे काय? मग पुढच्या महिन्यात आहेच मग नाही डोहाळे जेवण तुमच्या घरी? हो ना, आमच्या घरी आहे पुढच्या महिन्यात. <laughs> हो तेजू, लाव बरं फोन, लाव बरं त्या प्रियंकाले. माय बाई, फोनच नाही लावला आपण आल्यापासून. फोन लाव बाई. थांबा ना आई, आता इतक्या लवकर कशाला फोन? लाव ना मग नंतर घरी पोचल्यावर लावू ना. अव तसं नाही, पण ते प्रियंका कसं करते म्हणा समजा घरचं, असं काही नाही, पण अजून वय वयचं येतेच आहे बापा. म्हणून भेव लागते जरा. पण काय गॅस चालू ठेवी, नाही तर मग दार उघडच ठेवी, अशी कामं करून ठेवते, म्हणून भेव लागते, दुसरं काही नाही. बरं मग घरी पोचल्यावर लावायचं आहे की नाही? हो हो, मी लावते, घरी पोचली की लावते, तुमचं बोलणं करून देते. चला मग आता चाललं जाऊ आता. करते ना बाई सगळं, ते का लहान आहे का आता? नाही ना बाई, करते गिरते सगळं, पण कामच भरलं घाई घाईचं आहे ना प्रियंकाचं. असं मनाने नेट लावून कामच नाही आहे. तिच्या तिच्या भरसा बसत नाही माया. छाया करते बरं, नेमा नेटानं करते छाया, पण ते कसं आता गोळ्या गिळ्या घेतल्या की अंग भारी पडते ना मग. डोळा गिळा लागत असेल म्हटलं, तिचा डोळा लागते दुपारी, आता झोपच लागते तिला डोळ्या गोळ्यानं.
आणि मी कशी घरी असली की लक्ष ठेवतो. त्या प्रियंकाचं काही खरं नाही. तिच्या खोलीत जाऊन बसते, तिच्या खोलीत जाऊन बसते. मग इकडलं हालात दार उघडं ठेवून देते, गेटच उघडं ठेवून देते. मग घरात मांजर येईन, कुत्रं येईन, लक्ष ठेवत नाही, अशी करते. हा, पोरबुद्धी आहे आता, जाऊ दे. काय नो, एवढाले सोफा सेट, कपाटाच्या कपाट, फ्रीज आणि लगे माय बाई, माय बाई, रंगीन टीव्ही आणि ड्रेसिंग टेबल, दिवाण. लय तरक्की केली पण रेखीनं. ननद न माया लय तरक्की केली. एवढा काय कमावते हो पोरगा? आई, जाऊ दे बरं आई, काही कमावतो, आपल्याला काय करावं लागते? तू काही म्हण पण साक्षी, मा 100% मन आहे बाई. हो, तुझी सून एखादी सून होऊन जाय. आई, काही नको बोलू बरं, मला नाही व्हायचं या घराची सून. अव येडे, ते समजत नाही. एवढ्या मोठ्या परापाटीची मालकीन होशील तू, मालकीन. ते आहे म्हणा, पण जाऊ दे. हा, आता पटले की नाही तुले? कायले जाऊ दे मग, मस्त आहे. रेखा काकू, अरे हे कोण पाहुणे रेखा काकूच्या घरी? रेखा काकू, अ रेखा काकू. कोण कोण आपण? मी प्रियंका, शेजारच्या घरी राहतो. तुम्ही कोण? असं काय? मी रेखाबाईची भावजाई होय आणि ही माई पोरगी साक्षी. अरे, तुम्ही रेखा काकूची भावजाई आहे आणि ही तुमची पोरगी म्हणजे रेखा काकूची भाची. अरे बापरे, मग तर सोने पे सुहागा. हं? बाई, रेखा काकू कुठे गेल्या? अ रेखा काकू, इकडे या ना. आता नाही प्रियंका, काय हो प्रियंका, काय या ना माय बाई, कशी काय आली बाप्पा? आज टाइम काढला बाप्पा ती. अहो काकू, माझी सासू घरी नाही आहे. <laughs> त्या गेल्या, तेजस्विनी त्या त्या गेल्या तिकडे. तेजस्विनीच्या मावस भाऊजीला साडी नेसायचा कार्यक्रम आहे, डोहाळे जेवणाचा. मग गेल्या आणि त्या ते गोडा घेऊन झोपल्या. मला काही गमी नाही घरात. म्हटलं चला या रेखा काकूच्या घरून, गीता काकूच्या घरून. बरंच जायला आली. आणि का काकू, बगल में छुरी गाव में ढिंडोरा यालेच म्हणतात है ना? काय बाबा, बगल में छुरी गाव में ढिंडोरा? कायची छुरी बाबा, कोणती बगल? मी नाही समजली. अव काकू, एवढी सुंदर भाची आहे तुमची. आ, एवढी चांगली भाची आहे माहीतच नाही मला तुम्हाला. आणि तुम्ही गावभर सून शोधून राहिले. अहो, हेच करून घ्या ना योगेश दादाले. मुलगी साजरी आहे दिसायला, मस्त गोरी गोमटी, लंबे लंबे केस, बुरे बुरे, किती मस्त आहे. करून घ्या ही सून, आत्या घरी बाची सून. हे साक्षी काय?
सून काय आता ते तुला भले बाई का प्रियंका रिकामे धंदे येतात हो. काय रिकामे धंदे येतात का हो मावशी? तुमचं मन आहे का आमच्या योगेश दादाला द्यायला? आमच्या योगेश दादा कशातच कमी नाही आहे बरं. मस्त कंपनीत नोकरी आहे मोठ्या, आई वडिलाची लई सेवा करते, एवढं मोठं घरदार बांधलं, वस्ता घेतल्या. असा हिरा शोधून सापडीन नाही तुम्हाला. देऊन द्या, तुमची पोरगी सुखात राहीन, हा माझा शब्द आहे तुम्हाला. आपले काही म्हणा नाही करतील तर. <laughs> आपले काही म्हणा नाही. आता माय वहिनी, वहिनी खरंच काय हो? पण मग आता भाऊचं मत घ्या लागेल ना. आता माय तुमचे भाऊ का नाही म्हणणार आहेत बहीणच्या घरी झाले काही बाई तुम्ही. <laughs> माय बाई एकच याची नाडीचे बहीण भाऊ असंच म्हणतात ते. हो काय? पण साक्षीचं मत घ्या लागेल ना का हो साक्षी? काही बोलता का बाई? पोरले कुठे विचारा लागते काय? काही नाही विचारा लागत, तिचं होत आहे. तुम्ही बी तुमच्या घरी विचारून पहा बाई, भाऊले योगेशले, मग पक्क. असं म्हणता का वहिनी? हो काय? बरं, सकाळून गोष्ट काढतो मग याच्यापाशी. बस हो प्रियंका. <laughs> प्रियंका जागी दे बाई लावून संबंध. प्रियंका बस ना, चहा करतो बस. काकू आता चहा नाही, आता पेढे न मिठाईच खाईन मी आता दादाच्या लग्नाची. पहिलेच सांगतो, किलो किलोभर मले मावा मिठाई आणून द्याचा. संबंध पक्का झाला की म्याच संबंध जोडला. हा? हो हो माय बाई, हो हो. <laughs> किलोभर मिठाई खातो, हो दे पहिले.